तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल आमच्याकडं भरपूर असं काम असतं. संडेला आम्ही आमच्याकडं जे पण पेट ॲनिमल्स आहे त्यांना सगळ्यांना आंघोळी घालतो, जे पण आहे मुलांसहित. म्हणजे मुलांना ज्यावेळेस बाहेर बसून आंघोळी घालतो त्यावेळेस सगळे मांजर, कुत्रा किंवा मग राजहंस जे पण आहे त्यांना सगळ्यांना आंघोळी घातल्या जातात. आणि आमच्या फॅमिली मेंबरमध्ये आता एक नवीन मेंबर ॲड झालेला आहे. आणि उन्हाळा असल्यामुळं आता मुलांनासुद्धा बाहेर आंघोळ करायला आवडतं आणि मग मुलांबरोबर जे पण घरातले सगळे पाळीव प्राणी आहेत त्यांनासुद्धा आंघोळी घातल्या जातात. तर आज संडे असल्यामुळे आमच्या बाबांना आणि अक्कांना असतो उपवास खंडोबाचा. तर संडे स्पेशल ब्रेकफास्टमध्ये साबुदाण्याची असते खिचडी. आणि मग खिचडी सकाळ सकाळ एकदाच झाली नऊ साडेनऊ वाजता की बाबांबरोबर रुद्र आणि ध्रुव दोघंजणं बसतात. बाबा त्यांना कुणाचा पहिला नंबर येईन कोणाचा पहिला नंबर येईन असं म्हणून नाही का नादीगुडी लावून खाऊ घालतात. रुद्र तर खातो पण ध्रुवला थोडंसं कन्व्हिन्स करायला लागतं प्रत्येक गोष्ट खायला. तर बाबा बरोबर करतात मग चला कोण फर्स्ट येतं कोण फर्स्ट येतं असं म्हणून म्हणून खाऊ घालावं लागतं. आणि मग संडे असल्याने काय होतं की थोडासा उशीर होतो उठायला, कारण मुलांना पण सुट्टी असते आणि एक दिवस आपल्याला पण आम्हाला पण असं वाटतं का एक दिवस थोडंसं लेट उठावं. तर संडेच्या दिवशी थोडंसं रिलॅक्स काम चालतं. तिथं मिठाची भेंडी बनवायचं काम चालू आहे आणि चिकट ना हो म्हणून त्यामध्ये एक लिंबू पिळत असते मी. आणि इथं पहा आमच्या स्वीटी आणि सिम्बा कसे झोपलेत. त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर, नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर ना जेवढं पण घरातले हे शोपीस वगैरे असतात ते सगळे काढून क्लीन केले जातात दर संडेला. कारण मग मुलं पण हाताखाली येतात, म्हणजे बाहेर नेऊन ठेवणं किंवा धुतल्यानंतर मग वाळल्यानंतर घरात आणून ठेवणं, तर मुलं थोडंफार हातात करता हाताखाली करतात. म्हणजे आर्यन रुद्र आणि त्यांचं पाहून मग ध्रुव पण आमचा मोटिवेट होतो, तो सुद्धा करू लागतो. म्हणजे काय होतं मुलांना थोडंसं कामाचं वळण असलं ना की आपण कधी कुठं बाहेर वगैरे गेलो तर मग मुलं करतात. आता म्हणजे आम्ही जर कुठे दोघी बरोबर आम्ही कधी बाहेर गेलो ना तर आमचा आर्यन मॅगी म्हणा किंवा मग अक्काला बाबाला चहा म्हणा करून देऊ शकतो, एवढं तर त्याला येतं, बाकीचं तर काही नाही. पण चहा आणि मॅगी हे दोन आयटम येतात. आणि मग झाडू वगैरे मारणं किंवा कपडे काढून आणून फोल्ड करून कपाटाने ठेवणं असं आर्यन करत असतो. आणि आर्यनला पाहून पाहूनच मग या दोघांना सुद्धा छोट्यांना वळणं लागतील. तर मग मुलांना थोडीशी कामाची सवय पाहिजे. म्हणजे काय होतं मग कधी कुठं गेलं की आप म्हणजे मुलं अडून बसत नाहीत, बाकी दुसरं काही रिझन नाही आहे. तर आमचा ध्रुवसुद्धा संडेच्या दिवशी ना खूप एक्सायटेड असतो काम करायला. पाहू शकता तुम्ही कसा पळतोय, इतका छोटा आहे तरी पण.
तर इथं सगळे शोपीसेस बाहेर आणून ठेवले तर आणि आता या सगळ्या शोपीसेसला धुवायचं आहे, कारण हप्ताभरात ना भरपूर धूळ बसती याच्यावरती. तर कधी कधी काय होतं दोन हप्ते पण होतात जर नाही वेळ मिळाला तर. तर मग सगळं असं व्यवस्थित पुसून वगैरे घ्यावं लागतं. भरपूर धूळ होती कारण वारं खूप चालतं आम आमच्या इकडं, त्यामुळं अशी सगळीकडं धूळच धूळ होती. एक हप्त्यातनं एकदा तसं तर वरती पोछा मारताना टेबलवर वगैरे हात मारल्याच जातो, पण हे शोपीसेस काढून स्पेशली डेली वेळ मिळत नाही, त्यामुळं मग हप्त्यातनं एकदा तरी हा टाईम याला द्यावा लागतो. नाहीतर खूप म्हणजे असं सगळीकडं डस्टच डस्ट, धूळच धूळ दिसते. आणि धुळीची आम्हाला दोघींनाही खूप मोठी ॲलर्जी आहे. धूळ घरात असली ना म्हणजे असं साफसफाईला जरी काढलं ना तर डोळ्यांना आतून भरपूर खाजव येते त्या दोन तीन दिवस. तर धुळीच्या ॲलर्जीमुळेच होतं ते. पण आता घरातली साफसफाई तर करावाच लागती, जोपर्यंत कामवाली मिळत नाही तोपर्यंत करावंच लागणार.
काय काढलंय रुद्र? हा ॲनिमी.
ॲनिमे.
हे बघा मस्त आमच्या रुद्रची ड्रॉइंग खूप छान आहे आणि किती छान ड्रॉइंग काढली बघा. पूर्ण झाल्यावर दाखव मला. इकडे आमचे राजहंस पक्षी सुद्धा पहा कसे इथं जांभळीचं झाड आहे आणि त्याच्या खाली मस्तपैकी आराम करतायत दुपारच्या वेळी. आता यांना आता थोड्या वेळाने आंघोळ घालायची. इकडे बदक सुद्धा बसलेत. हा मी आले तर लगेच उठले.
दोन गेले. हा ऐक सिम्बा, स्वीटी स्वीटी धर, याला धर. चल नाही
आणि मग घरातलं काम आवरता आवरता दुपार होती. स्वयंपाकाचं वगैरे किचनमधलं मी पाहत असते आणि तोपर्यंत मग स्वातीने बाहेरचे कामं आटपून घेतले. ते संडे म्हणलं ना सगळं क्लिनिंग असतं आमच्याकडं. तर मग क्लिनिंग म्हणजे मुलांपासून आंघोळ्या घालण्यापासून यांना सुद्धा आंघोळ्या आम्ही घालत असतो, कारण इतके मळतात ना बाहेर जाऊ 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 जाऊ. आणि मग रोज तर नाही वेळ मिळत आंघोळ घालायला आणि रोज घातल्याच्या नंतर त्यांना थंडी पण फार वाजती. मांजर म्हणजे काय म्हणतात ना, भित्रा प्राणी, कासवानंतर मांजर आहे, तर खूप भीतात हे सुद्धा. आंघोळ घातल्याच्या नंतर यांना असं लहान बाळावानी घेऊन बसावं लागतं. तेव्हा कुठं पंधरा वीस मिनटं मुलं घेऊन बसतात, तेव्हा कुठं हे धाऱ्यावर येते. तर आणि आंघोळ घालूनच देत नाही, एक जणीला असं पकडून ठेवावं लागतं आणि मग एक जणीला चोळावं लागतं शॅम्पू टाकून. तर फार त्रास देतात आंघोळ करायला, कधी कधी बोच करतात सुद्धा. मला तर एक दोन वेळेस बोच करलेलं सुद्धा आहे.
बाबू तुला गार लागलं बाई? हा
आता याला उन्हामध्ये ठेवावं लागेल गार्डन मध्ये. तिला पण बरं वाटतंय बघ ना, तू रिलॅक्स बसली एकदम.
हा बघा किती छान आंघोळीला नको म्हणती. मागच्या मागच्या संडेला पण घातली होती, अशीच करती. सिम्बा करतो आंघोळ, पण स्वीटी लई आगाव आहे आमची. आंघोळी लई नाटक करते आणि काळी काळी होऊन येते. अशी बाहेर गेली का लगेच काळी होऊन येईन आता.
त्यांना मातीत लोळायला लय आवडतं, बाहेर मातीतच लोळते ते लय. याने आता दुसरी धरून आणला, सिम्बा धरून आणला याने.
घे हो माग घे, घे स्वीटीला घे, स्वाती घे, सिम्बाला घे. ए तू तिकडे नाही काय घ्यायची, तो तर बघूनच पहिलेच घाबरलाय. धर धर स्वीटीला घेतो का? अरे आमच्या स्वीटीची आंघोळ झाली आहे आणि तिला टॉवेल मध्ये लपेटलाय. आणि हे बघा ते स्वीटीला आंघोळ घालून बघून सिम्बा कसा करतोय. आता याचा नंबर आहे. तर आठ दिवसात असे काळे होऊन जातात, म्हणजे दोनच दिवस भरपूर होता त्यांना आंघोळ घातल्याच्या नंतर. याला पकडून ठेवलंय आता.
नाव नाव करायची
ध्रुवा दर स्वीटीला असं पकडून ठेवा, मी आम्ही तोपर्यंत उभा राहा, मांडीवर घे तिला उठ. काय करायचे ध्रुवा?
काय करायची?
नाव नाव त्याला करायची. अरे अरे या अरे.
नाव नाव करायची असं वाकून म्हणतोय तिला. नाव नाव करायची बेबी.
पाणी से नहाना चाहिए. हा मातीत बसायला लय मज्जा यायची नाही तुला? हा तर ती पकड. पण स्वीटी पेक्षा सिम्बा जास्त क्लीन असतो ना.
चावण त्यो चावण बेटा.
स्वीटी लई हे करतो, लई मळून येते. किती छान झाला बघा आमचा सिम्बा.
आ, बघा बोरा बोरा आला रे बोरा.
आता याच्यानंतर बारी आमच्या
पण राजहंसांची
राजहंसांची नंबर याच्यानंतर आंघोळीचा
हाती लागायला अर्धा तास लागन त्या.
कारण ते सुद्धा आहेत ना खाली म्हणजे असे वरच्या साईडने भरपूर काळे झालेत फिरून फिरून. मस्त रोज पाण्यात येत, पण शॅम्पू लावून धुतल्यावर जरा व्हाईट होती नाजूक. त्या दिवशी आणले त्या दिवशी धुतले तर किती वाईट झाले ते का छान.
हम्म.
तर यांच्यानंतर आता त्यांचा नंबर आहे, तर त्यांना आता पकडायलाच आम्हाला टाइम लागणार आहे, पळून पळून पकडावे लागणार आहे.
चल रे रोज चालेल, थंडी वाजली.
टॉवेल आण रे त्यांचा.
आई त्याला ऊन लागत, आई आता बाजून वाढून गेलो.
हे बघा हा हा का आमचा ध्रुव आणि रुद्र स्वीटीला आणि सिम्बाला उन्हामध्ये घेऊन बसलेत दोघं पण, दोघं पण.
चावती का आतबाई? चावती चावती का येडे?
नाही
मला बी चावती. आ, पलती पलती.
नाही पलत बाबू, तू पकडून ठेव. स्वाती पकड ना, ती ते अर्धी बाहेर निघली, ते म्हणतो पल्लती. चांगली गुंडाळ व्यवस्थित, तिला थंडी वाजते ना बाळा.
हा
हा मग नीट धर ना, मग तू नीट नाही ना पकडत तिला.
बेबी आता आज आंघोळ करायची
धर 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 रुद्र.
बेबी, आज आंघोळ करायची बेबी,
ते बघ ते बघ ते बघ कसा आला बघितलं.
बेबी बेबी.
नीट धर, मानेल नको धरू तसा रुद्रा,
अरे पोटाला धर ना.
पोटाला धरायचं. हा असं पकडायचं. चला आंघोळीला आता.
हे बघा पाणी दिलं तर झाडांना, चिखलामध्ये एवढे खराब झाले हे. हे बघा इकडं सगळं पाण्यामध्ये चिखलात खराब
नाही मारीत चोच, चल नाही मारीत, घाबरायचं नाही रुद्र. असं सोडू नको त्याला, बदकन पाडशील खाली, नाही तर तसं नको करू.
एवढी त्यांना.
यांना हे ना एवढा त्रास देत बरं का आंघोळीला, है ना.
हम्म.
फर्स्ट टाइम पण नाही दिला, कारण यांना पाण्यातली सवय, पण ते मांजरी ना दोघी जण लय येड्यावानी करतात आंघोळीला.
काय झालं काय झालं काय झालं?
त्यांच्या पंखाखाली स्वतः धुवू व्यवस्थित. काय झालं बाबू, काय झालं तुला? हा आंघोळ नको वाटती का? होय, चिखलात खेळायला आवडतं नाही? चिखलात खेळायला आवडतं तुम्हाला? हा दोघांना पण असं स्वच्छ स्वच्छ राहायचं. आम्हाला आवडत नाही गाणे डबा, नाही तर घराच्या बाहेर व्हायचं <laughs> दोघांनी पण. समजलं का? समजलं का?
पाय धु इकडं पंजे.
पण यांचे नाव काय ठेवायचे ग स्वाती?
आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला सांगा, तुम्हीच आम्हाला नाव सजेस्ट करा, मग आम्ही तेच ठेवू.
आमचा आर्यन म्हणतोय क्रिस्टल आणि पर्ल ठेवायचं, पण मला असं वाटतं रुबी.
क्रिस्टल आणि रुबी. हा
अरे पण मला असं वाटतं मस्त असं गावठी नाव असावं काहीतरी, आपल्या जंगल विलाला शोभन असं. क्रिस्टल आणि रुबी ते फॉरेनचे नाव काय करायचे आपल्याला?
मग
राजा राणी ठेवा आपलं.
नाही
झाली आंघोळ आता.
पण ते लगेच काय खराब होतील मग, अशी जाऊन लगेच लोळते ते. विहिरीत दे टाकून त्यांना, ते जरा वेळ विहिरीत पोहतील छानपैकी दोघं पण.
इर ते दाखव.
हळूच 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 ग.
हा, शाबास.
हा चला, वाव बघा किती आनंद होतो विहिरीत सोडल्यावर नाही.
बर.
चला तुमचा नंबर आहे आता आंघोळीचा आहे. कुठं चालले? चला पटकन चला. संडेला आंघोळी आंघोळी असतात सगळ्या. बघा कसे पळते हे दोघं, तर हातीच नाही लागत, लय आगावीत. चला पटकन काळू बाळू हाय. <laughs> यांचे पण नाव ठेवायचं विचार करतोय आम्ही काय ठेवायचं, पण सगळे अजून कन्फ्युजन मध्ये आहेत. बघा त्यांच्या मागे आम्ही चाललो आणि ते कधी पुढे चालले आणि बरोबरच चालतात बरं का दोघं संगच. ते राजहंस तरी थोडेसे कधी म्हणजे एकटे एकटे असतात, पण हे दोघं बापरे एक
बघा इकडं महाराण्या किती खुश आहेत आज. अगं बाय बाय बाय, आज मज्जा झाली यांची मज्जा.
एकमेकांना सोडतच नाहीत हे दोघं. यांना नाही आंघोळ घालत, या कधी आंघोळ घालून द्यायच्या. हे तुम्हाला करायची का आंघोळ?
थांबा येईल तर.
चला चला पटकन आंघोळीला. पकड पकड स्वाती पकड ना.
तसं नाही चलते तिकडं.
क्लासचे क्लासचे मुलं असले की पटकन पकडतात सगळेजण. नाही ते नाही हाती लागणार. जाऊ दे स्वाती, आपण क्लासचे मुलं आले की त्यांच्याकडनं पकडून घेऊ. ते बघ ते ते लई पळतात बाई स्पीडनी, ते नाही हाती लागणार.
जाऊन द्या.
हम्म
चला मी लाईफ जॅकेट घालू.
ठीक आहे चला त्यांना नाही जाऊ दे.
हा काय पसारा काढून ठेवलाय सगळा, आवरायला काढलंय का हे?
हा ते कांद्याची जाळीत कांदे वाटायचेत ना त्या दिवशी काढून आणले.
हा बघा हे कशा सावलीला येऊन बसल्यात सगळ्यांची झुंडच सावलीला येऊन बसली सगळी. लय खुश आहेत आज महाराणी आमच्या, लई नाही दुनियातलं सर्वात मोठा सुख भेटला आज त्यांना, कारण इथं आल्यापासून त्यांना मोकळंच सोडलं नव्हतं, जाळीतच होत्या.
महिन्यापासून जाळीत आहेत.
हम्म मग त्याच्यामुळे अंडे देत नव्हते आणि काहीच नाही. आम्हाला वाटलं झाडांना खातीन त्या तिकडचे झाडं, पण पाहू आता एक दोन दिवस म्हटलं सोडून पाहावा काय करतात काय नाही, मग बघू. हे बघा उन्हाळ्यात रोज जरी सकाळी पाणी दिलं तर कसं वाटतं संध्याकाळपर्यंत झाड. आता वाजले तर तरी पण चालू आहे इथं ठिबक, बघा थोडं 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 चालू आहे खाली पाणी, टिप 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 गळतंय असं.
हे बांध तरी
चल याचं बांधे लाईफ जॅकेट बांधायचं सगळं, चल व्यवस्थित सगळं याला रेडी कर.
कुठून बांधायचं?
याला करायची स्विमिंग ध्रुवला, रुद्राला करायची स्विमिंग आणि ते पण करायची राजहंसांबरोबर. तर त्याचं बऱ्याच दिवसाचं चाललं होतं, तर त्या दिवशी पण एकदा केलती आणि परत आता चांगला आठ दिवसापासून म्हणत होता की मला त्याच्यात जायचंय, तर मला त्याला लाईफ जॅकेट घालून त्याच्यामध्ये देणार आहेत सोडून.
बांध
रुद्रा पंधरा मिनिटं फक्त,
कमी येलंय.
नाही पंधरा मिनिटं फक्त. थंड मग काय तुला गरम पाणी देणार आहेत का काय याच्यात आम्ही कुणी? पा पाण्यामध्ये पकड, पाण्यामध्ये पकडम पकडाई चालली.
ए डल्ल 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 डल्ल
त्यांना नको पकडू, तू तुझं कर.
डल्ल ए डल्ल ए जाऊ नको.
रुद्र तू तुझं कर स्विमिंगचं काम, ते त्यांचं करते, त्यांना डिस्टर्ब करू नको. तुला खेळायचं त्यांच्याशी तर खेळ. पाण्यात पाण्यातून बाहेर काढले बघा.
ही लय आगाव आहे.
चला चला पकडा पकड रुद्र त्याला.
ती लय डेंजर आहे ती, ती लय डेंजर आहे.
गेली पाण्याच्या आत ती बघ ती.
तेव्हा
ते बघ किती खाली गेले बघ बघ बघ.
डरली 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 ये डरली, आता मला
आणि जा आता जा. अरे अरे किती छान पळत आहे बघ ते. लय खुशी होती त्यांना आंघोळ केल्याच्या नंतर अशी. रोज त्यांना जोडत असतो अर्धा पाऊण तास पाणी. चल रुद्र बाहेर ये आता, तुझा नंबर. चल बास आता, चल लवकर बाहेर ये. बास बास बस झालं. तर आमच्या फॅमिलीमध्ये आणखी फॅमिली मेंबर ऍड झालेले आहेत. तर ते कोणते तुम्हाला दाखवते. पाळीव प्राण्यांमध्येच आहेत. आणि आमचा ध्रुव ध्रुव आणि रुद्र तर बघा कसे पळालेत अगोदरच बघायला. तर हे जे मुलं आहेत ते घेऊन आलेत आमच्यासाठी. तर ते काय आहेत आपण पाहूयात. चला सरप्राईज की कोणते फॅमिली मेंबर आमच्या फॅमिलीमध्ये ऍड झालेत. हे बघू द्या रे काय आणलंय. चला दाखवा पटकन.
अरे अरे
रॅबिट ससा आहे ना, सोडा खाली.
वाव,
तर बघा हे सगळे क्लास सोडून बघायला आले. तुम्ही क्लास सोडून कस काय बघायला आले? अय्यो किती छान आहे. इकडे एक आहे.
अरे ते दुसरं थांब.
ए तसं नका करू, तसं नका करू.
अरे भूत लय खतरनाक आहे.
खाली सोडा त्यांना, हात नका लावू, घाबरतात.
कॅरेट आहे का? कॅरेट त्याला दिला.
कॅरेट आहे का? आमचा ध्रुव म्हणतोय कॅरेट आहे का त्याला द्यायला. आपण डॅडीला कॅरेट सांगू त्याला. आपल्या गार्डन मध्ये आहेत ना कॅरेट, जा तोडून आण. सगळेजण क्लास सोडून इथं ससे बघायला थांबले आहे ना. चला क्लासला जा लवकर, पळा पटकन. नंतर ट्युशन संपली ना मग बघत बसा.
येस.
हा ए काय खातेत रे? आमचा ध्रुव आला पळत. ओ बघा ना हे येत, हे काय एक व्हाईट आहे आणि हा हे दोन आहेत.
रॅबिट तर नाहीये.
कुठं ते त्यांच्या मनाने फिरू दे ना त्यांना जसं पाहिजे तसं.
आई गाजर तर नाहीये.
हा हा गाजर नाहीये आपल्या तिथं गार्डन मध्ये लावलेले आहेत ना डॅड पप्पानी गाजर.
नाहीये. हा
जा आण तोडून.
कुठे कुठे?
बघ बरं कुठं गाजर आहे आपल्या गार्डन मध्ये. हा हा लवकर या. हवा का इथं गाजर आहेत. चला त्यांना गाजर आपण देऊयात. ए एकच आणा, खातात का बघू आधी.
हा धुवा लागन, लय माती आहे त्याला. हे का आमच्या गार्डन मध्ये गाजर पण आहे. बस बस आपण परत तोडू ध्रुवा. ते छोट होतं बाबू, छोट होतं ते. धर तुझ्या हाताने दे.
धू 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 द्या धू.
जा पहिले नळावून वॉश करून आणि धुवून आण चांगलं, आणि मग आपण देऊया त्यांना.
कॅरेट भारी ध्रुव कॅरेट. तुला कॅरेट घालायची ना खाऊ खाऊ.
धुवून आण बाबू छान. आणखी मस्त अशी ब्युटी वाढलेली आहे फार्म हाऊसची आमच्या. म्हणजे म्हणतात ना चार चांद लागले तर. आता एक कुत्र्याचीच कमी आहे थोड्या दिवसात. म्हणजे ऍक्च्युली काल कुत्रा आणायचा होता आम्हाला, पण तो कुत्रा ना थोडा खतरनाक होता, म्हणजे अटॅक करत होता, जर्मन शेफर्ड होता, त्याच्यामुळे मग कॅन्सल केलं त्याला आणायचं. आणि आता शोधू राहिले तर. तर कुठल्या जातीचा कुत्रा घेतलेला बेस्ट राहील नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे राखण वगैरे पण केलं पाहिजे. म्हणजे पहिले होता आमच्याकडं लॅब वगैरे, लॅब होता आणि जर्मन शेफर्ड पण होता अगोदर, पण आता पण पुन्हा हे म्हणत होते की जर्मन शेफर्डच आणूयात आपण, दुसरं घेऊस तर, कारण लॅब खूप गरीब असतात नाही का. तर मग थोडासा हा एरियाच्या अकॉर्डिंग थोडा आम्हाला शिकारी कुत्रा पाहिजे. तर कुठला कुत्रा घेतलेला आमच्यासाठी बेस्ट राहील अकॉर्डिंग टू आमचा एरिया, तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर बघा हा इथं बसलाय आमचा ध्रुव, बघा धुवून घेऊन आला, किती हुशार आहे है ना. आणि दे त्याला कॅरेट, चल दे बाबू, टाकून दे खाली.
शंभर ना
वा बघ किती छान खातोय तो, है ना. बघा लगेच खायला लागला. अरे अरे पळतेत माणसाला पाहून थोडे. आमच्या ध्रुवाला आता टाइमपास झालाय बघा, तसं असा पुढं आणि ध्रुव त्याच्या माग. ध्रुवा
दम त्याला खायला आणलंय. होई द होई द खायला.
याचं नाव काय ठेवायचं बाळा?
पप्पी पप्पी.
आ पप्पी?
हा
ही पप्पी थोडी आहे. आणि ते बघ, हे बघ, हा हा कसा खातोय तसा हा पण खाईन आता. चला बघा यांनी इथंच घास खायला सुरू केलं लॉन मधलं, है ना. ते बघा तिकडे एक, इथं एक लपून बसलाय आणि इकडे एक. साहेब हा हेच घास खाताय तुम्ही तर, दुसरी घास आणायची गरज नाही तुम्हाला, नाही हा है ना. <laughs> चांगला गप्पा मारायला लागते है ना. आय काय करता तुम्ही त्यांना?
असा लांब का? हे बघा, हे पांढरा ससा किती लांब बसलाय, असा किती लांब झालाय.
बघा तिन्ही पण कसे बसलेत आणि हे दोघं त्यांच्यापाशीच झोपले. ध्रुव तर टॉवेल आथरून तर जशापाशीच झोपला होता, त्यांना काय सोडीना.
हे बघा, पांढरा किती लांब आहे.
हे बी लांब आहे, लांब करायचा.
आणि लय माणसाळलेले आहेत ते, म्हणजे असं असं हात
हे हे लई लांब नाहीये.
नाहीये.
हा थोडी लांब आहे.
हा छोटा आहे ना हे, व्हाईट वाला जास्त मोठा आहे ना.
हा दम मी तुला एक मोठा करतो. हा लांब आता, हा लांब.
हा ना. तुला कोणता आवडतो ध्रुव ससा?
हे वाला, हे वाला.
कोणता? तो वाला ध्रुव. आरुद्र तुला
मला पांढरा.
है ना.
हे आर्यनला हे आर्यनला आहे.
ती अरे भैया म्हण.
भैयाला आहे.
आर्यन दादा आला.
हं?
आर्यन भैया.
आर्यन भैया यायचं
ते आर्यन भैयाचा, हा मधला रुद्राचा आणि हा ध्रुवाचा है ना?
हा.
आणि माझी आहे क्यूट क्यूट.
हा. आणि तुझ्या रॅबिटचं तुझ्या रॅबिटचं नाव काय ठेवायचं तुला?
पंजे आणीन, पंजे आणीन.
तोंडापाशी घेऊ नको. तुझ्या रॅबिटचं तुला नाव काय ठेवायचं तुझ्या सशाचं?
कॅट पप्पी.
कॅट पप्पी थोडी नाव असतं राव. तुला काय ठेवायचं नाव रुद्र?
रॅबिट रे. अरे रॅबिट त्याचं नाव ठेवायचं.
Red eyes.
rabbit.
Red eyes हे थोडी नाव झालं.
दम.
तर फ्रेंड्स, हा होता आमचा संडे स्पेशल व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमचे नवीन फॅमिलीमेंबर तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर जंगल विलाच्या नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.